नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? श्री स्वामी समर्थ. चला आज आपण बनवूया मस्तपैकी कापण्या बनवूया छानशा, थोड्याशाच बनवूया, पण तुम्हाला दाखवते कसं बनवायचे कशा नाही कापण्या बनवूया. गोपाळाचा महिना पण आहे आणि त्यात मला चव पण नाही खायला केला, तर म्हणजे काही ना काही खावं म्हटलं तर मी बनवते, एकदम कापण्या बनवते. ठीक आहे. आता हा गुळ आहे, तर ह्या गुळ मी थोडासा तोडून घेते जरा. ठीक आहे. अर्धा किलोचा गुळ आहे, बेसन आहे, खसखस आहे, त्याच्यानंतर ही सूट बडीशेपची पावडर करून घेतली मी आता घरीच, मस्तपैकी एकदम खुशबू येते छानशी. तर आता आपण पहिला गुळ थोडंसं हे करून घेते. आता मी तेल ठेवले गरम करायला. ठीक आहे, चला आता हे गुळ बघा मी थोडासा असं करून घेते, छिलून घेते, म्हणजे असा छिलते. तुम्ही पण ह्याने छिलत जावा, पटपट होतो बारीक एकदम. बघा एकदम मस्तपैकी. तुम्ही जेव्हा पुरणपोळी बनवता ना तर तसं त्यासाठी गुळ लागतो आपल्या बारीक बघा, तर तुम्ही ह्याने करू शकता. हा असं तोडायची गरज नाही पडणार, काहीच नाही, असं नुसतं करायचं. हा का एकदम इझी आहे, 2 मिनटात होते सगळं, पण थांबवून थांबवून व्हिडिओ बनवते. तर तुम्हाला कसं वाटतंय गुळ छिलायची आयडिया कुणाची माहिती आहे तुम्हाला? आमच्या सुवर्णाची आहे. म्हणजे चला सुवर्णा कोणतं सुद्धा मला काही ना काही शिकाय भेटते, तसं तुमच्या कोणतं मला शिकाय काय ना काय भेटेल, किंवा माझ्या कोणतं बी तुम्हाला काय ना काय शिकाय भेटेल, बरोबर आहे का नाही? हे बघा मी माझं हे कॅरेट घेत नाही, कारण हे कॅरेट म्हणजे सुवर्णाचं आहे. आहे ना सुवर्णा? बघा आमची सुवर्णा बसली. तर हे बनवूया, गोल बनवून घेते, घसून घेते. ठीक आहे. बघा पूर्ण ही गुळ छिलला बघा सगळा. तर आता ह्या बुगल्यामध्ये मी भरते बघा, ह्याच्यामध्ये मी हे करते. आता ह्याचं पाणी टाकून थोडंसं हे करते, अर्धा किलोचं गुळ करते मी, जरा थोडंसं जास्त करते, जरा पोरांना पण होईल जरा. ठीक आहे. बघा किती छान बारीक झाला आहे गुळ, बघितला का? हे एकदम पूर्णगत झाला आहे बारीक एकदम गुळ, बघू शकता तुम्ही बघा बघा. ठीक आहे, चला हे बघा आता हे गहू आहे, पीठ आहे, सॉरी, हे गव्हाचं पीठ मी छानून घेते, कमी घेते जरा, छन्नीली बारीक आहे जादाची. हे बघा हे छानून घेते बघा. ठीक आहे. हे कमसे कम मी अर्धा किलोचं तर बनवते मी. आता हे बघा पीठ मी सगळं छानून घेतले. आता थोडंसं मी बेसन बी टाकते त्यात थोडंसं, तर थोडंसं बेसन छान टाकते ह्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही एकदम. बस झालं एकदम, जास्त बी नको बेसन. उद्या बेसनच्या मस्तपैकी नाश्ता करते मी, पोळ्या पुरणपोळ्यागत पोरांना आवडतात. हे बघा हे गावाला कसं माहिती आहे का, सगळं बसून मी करायला लागतं मला, कसं ते किरकं बिरकं येतात ना, सगळं बघायला लागते. हे बघा, आता ह्याच्यामध्ये तेल टाकूया आपण. सगळं फिरून तेल टाक पाणी घालतो. हे गरम तेल केलेलं आहे बघा मी. पहिली मी सूट बडीशेप टाकते. ही सूट बडीशेपची पावडर आहे. हे बघा, सूट बडीशेपची पावडर आहे.
मीठ टाकलं.
मीठ नको थोडं टाकायला, आणि थोडंसं मीठ टाकायला. हे बघा, हे थोडंसं तेल टाकते, गरम केलेलं आहे. वाव, गरम तेल आहे. आणि थोडंसं मीठ टाकते मी. हे बघा, ठीक आहे. तर आता हे मीठ, हे बघा, हे आहे गरम तेल आहे. हे सगळं एक जीव करते मी आता, असं एक जीव करून घेते. हे बघा, सगळं झाल्यानंतर मग मी ही त्याच्यानंतर हे बघा, आता मी हाताने असं चोळून घेते. हे गुळाचं पाणी आहे ह्या साईडला. हे बघा, आता मस्तपैकी असं चोळून घेते. खूप छान खुशबूदार वाटते एकदम मस्तपैकी एकदम, कारण मी हे टाकले ना सूट बडीशेप, त्याने खूप छान खुशबू येते मस्तपैकी एकदम. आणि गरम तेल टाकलं ना त्याच्यावर. तर कसं वाटते भावांना बहिणींना, मस्तपैकी रेसिपीला सपोर्ट करा. काय ना काय काय ना काय आपलं करून खाते, तुम्हाला दाखवते मस्तपैकी एकदम. आपलं स्वतःमध्ये बिझी राहते, कोणाचं एक नको कोणाचं दोन नको, आहे का नाही. आणि तो खूप लोकांनी खूप छान छान कमेंट केल्या, मला खूप छान वाटलं. खरोखर सांगते, मन एकदम भरून आलं तुमच्या कमेंट वाचून, खूप छान वाटलं. असा तुमचा सपोर्ट हमेशा राहून द्या. मला यशसाठी जगायचं आहे, यशसाठी खूप काय करायचं आहे. माझ्या यशला माझ्याशिवाय दुसरं कोणीच नाही आणि तुमच्याशिवाय दुसरं कोणीच नाही. त्यांनी ह्या 2 वर्षात खूप काय वाईट वक्त झेललं एकदम. असं दिवस कोणा येऊ नये, ठीक आहे. तर चला आता हे पीठ मळून घेते मी जरा. बघू शकता आता हे सगळं मी एक जीव केला आहे बघा. हे बघा, एक जीव केला आहे सगळा मस्तपैकी एकदम. आता ह्याच्यामध्ये मी गुळाचं पाणी टाकणार आहे ह्याच्यामध्ये, ठीक आहे. चला बघूया. आता हे थंड होण्यासाठी मी ताटामध्ये टाकलं होतं. जेवढं लागतं तेवढंच पाणी, म्हणजे गुळाचं पाणी टाकायचं. मळून घेतोय आपण. बघा हे पाणी आहे मस्त आपलं फिरवून फिरवून जसं जसं लागतं तसं तसं हे करायचं आपलं. तुमच्यासमोर मळते पीठ मिळून बघा.
हे बघू शकता तुम्ही. हे बघा, आता हे थोडंसं पीठ मी थोडंसं सगळं एक जीव केला ह्या जीवाच्या पिठाचा एक. आता जसं अजून तुम्हाला पाणी लागते तर थोडं थोडं करू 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 तुम्ही टाकू शकता, एकदमच बटकन नाही टाकायचं. ठीक आहे, हे बघू शकता तुम्ही. गुळाचं पाणी जेवढं लागतं तेवढं तसं तसं टाकायचं आणि मळायला परत सुरुवात करायची अजून. बघू शकता एकदम मस्तपैकी एकदम. हे बघा, जसं जसं लागते तसं तसं तुम्ही पाणी टाकू शकता एकदम. मी पण जास्त पाणी काही केलं नाही, पण जेवढं लागते तेवढं राहिलं तरी आहे तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, उद्या चहाच्या भाज्यामध्ये टाकू शकता, पण फेकून नाही द्यायचं कोणतीही गोष्ट एकदम. आणि तसं काय माझं पाणी बचत नाही होणार राहणार, कारण मी मापाचंच केलं आहे सगळं. अर्धा किलो आहे आणि अर्धा किलोमध्येच मला सगळं हे करायचं आहे. बघा अजून बघा हे पाणी टाकते, अजून आहे थोडंसं पाणी, म्हणजे मी टोपात घेतलं होतं पाणी, हे बघू शकता तुम्ही. अजून लागलं तर मी टाकेन एकदम, थोडं थंड होते जरा, थोडं थोडं करत काय ना. हे बघू शकता एकदा. आता मला काय पाणी टाकायची गरज पडणार नाही. बघू शकता एकदा. मुद्दाम व्हिडिओ जरा थोडासा मोठा होतो होऊन द्या जरा, पण तुम्हाला सगळं दाखवते मी एकदम स्टेप बाय स्टेप, म्हणजे तुम्ही पण करू शकता एकदा. बघा आता हे पीठ मळायच्या गतीमध्ये आलेलं आहे. बघा हे बघा मस्त वाटते एकदम. पिठाचा गोळा आता तयार होईल. अजून थोडं थोडं टाकायला लागेल पाणी, तर तुम्ही बघू शकता. बघा आता थोडं टाकले पाणी, ह्याचं गुळाचं पाणी, आणि आता असा गोळा तयार होईल. म्हणजे जास्त आपण पाणी काही बनवलंच नाही, मापात बनलेलं आहे पाणी आपलं गुळाचं. हे बघा हे बघा, थोडंसं हातावर पाणी टाकते. बघा, मी तुमच्यासमोर असा माझा व्हिडिओ बरा मोठा होतोय, पण तुम्ही जर थोडं समजून घ्या तुमच्यासमोर मी का मळते असं, कारण की खूप बहीण लोकांना माहिती नाही की कसं कसं करायचं कसं कसं नाही, पण होऊन जाते. हे बघू शकता तुम्ही, बघितलं, हे बघू शकता. नको थांब. हे बघा, आपला गोळा तयार झाला, कापण्याचा गोळा मस्तपैकी एकदम. आता ह्याला जवळजवळ अर्धा एक तास मुराय ठेवते एकदम. हे बघू शकता आपला गोळा तयार. जर आपल्याला थोडंसं तेलाचा हात लावायचा असेल तर लावू शकता. बघा, हे बघू, तुमच्यासमोर आपला गोळा तयार झालेला आहे आणि मस्तपैकी एकदम हे करू शकतो एकदम. बघा, आता चांगला 15-20 मिनटं जरा ठेवून देते असा जरा कपड्यात झाकून जरा 15-20 मिनटानंतर मग त्याला अजून परत चोळून घेते. पण खूप छान बनलेला आहे गोळा आपला. तर ह्याला अजून मी मळून घेते चांगला मस्तपैकी. आता ह्याला फक्त कपड्याने झाकून ठेवते एकदम अर्धा तास. त्याच्यानंतर मग आपण करायला सुरुवात करूया. ठीक आहे, चला मग सगळं कपडा झाकायला. कसा वाटतो मस्त तुम्हाला रेसिपी कशी वाटते नक्की माझ्या कमेंटमध्ये बॉक्समध्ये लिहा आणि खूप छान छान तुम्हाला दाखवीन एकदम. आणि मस्तपैकी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला लिहा, मला सांगा तुम्हाला छान वाटत असेल तर नक्कीच मी तुमच्या असंच माझे थोडंसं भले माझे व्हिडिओ मोठे होतील पण तुम्हाला रिअल दाखवते. असं नाही की तुम्हाला तकलीफ व्हायला नको काय नको. मी आता पाणी घेतलं किती किती नाही तुमच्यासमोर मी पीठ मळले एकदम. आहे का. आता मी बनवून दाखवते. आता तेल गरम करायला मी अर्ध्या तासानंतर मी ठेवणार आहे आणि अर्ध्या तासानंतर आपण बनवायला चालू करू. त्याच्यासाठी मी खसखस लागेल आपल्याला मस्तपैकी एकदम बनवणं कापणं एकदम. ठीक आहे, तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका एकदम. ठीक आहे, चला अजून बनवते अजून.
गोळा घेतलेला आहे मी, तर मस्तपैकी ह्याला गोळ्याला कसे करते, मऊ घेते करून. आता माझ्या बड्डे झाला, म्हणजे नव्हती करणार, मला तर माहीत पण नव्हतं मी, कारण की माझ्या आई नाही काय नाही आणि नव्हती करणार. तर माझ्या भावाने भाऊजाईने आणला मला केक आणला, गपचूप मी तर करत होती, तर मला तर माहीत पण नाही एकदम, पण म्हणून चला जाऊन द्या एकदम. हे बघा आता चपात्या, तुम्हाला जर तेल लावायचं असेल तर तेल लावू शकता. हे बघा, खसखस टाकायची मागणं पूर्ण, हे बघू शकता तुम्ही खसखस असं टाकते मी, हे खसखस आहे. हे बघू शकता एकदा, जास्त पातळ बी नाही आणि जास्त मोठ्या पण नाहीत, ठीक आहे. तर हे बघा, हे कोण साईजने बी करते मी, आता खाली बसून लाटतील का बघू शकता एकदा. आता हे आपलं झालेलं आहे. अशा कापण्या मस्त बनवते एकदम छोट्या छोट्या, जास्त मोठ्या मोठ्या नाही. बघा, वाव, बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त झाल्यात, बघू शकता. हे बघा, हे बघा, चिकट नाहीत काय नाही, एकदम मस्त झालेले आहेत एकदम. बघा कसं वाटतंय तुम्हाला? मस्त वाटतंय का नाही? आता पटापटापटा सगळं लाटून घेते आणि मग तळून घेते एकदम. बघा पटापटापटा घेते करून आणि मग तळताना तुम्हाला दाखवते एकदा. बघा अजून एकदा मी कापून दाखवते. वाव, ओम कसं वाटतंय रे? ओम
छान. अगं ती केक खावा की. ए ओम, धर खाऊन टाक केक.
हे बघा मस्त झालं ते एकदम. हे बघू शकता एकदम. ओम आमचा लावते बघा, लाव.
आता बारक बारक लय झालं.
हां ठीक आहे. चला आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. सवर्ण आम्ही करतोय देतोय. ठीक आहे. चल तेल तापलं का पहिले एक टाकून बघूया आपण. नाही अजून तापलं बरोबर तेल, पण हे करूया जरा. एक टाकून बघितली, तेल चांगलं टाकून दे जरा. ठीक आहे.
झालं.
चला ते हे सोडते एक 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 एक. चला पटापट पटपट पटपट टाकते मी एकदम. टाकते पटापटा पटा करून घेते.
एक नाही तर सोड.
मस्तपैकी हलवूया.
दोन मोठं मोठं
आता कशी कापायची?
असं आडवं कापायचं. आपण कसं करतो, त्रिकोण चौकोन कापतो.
हे बघा मस्तपैकी तेल गरम होत आले.
मोठं मोठं कापून बारकं बारकं. बस झालं, बस झालं, नको लई.
चला बघू शकता बघा मस्तपैकी एकदम बनत आल्यात जरा, पण थोडंसं अजून ब्राऊन करते जरा. हे बघा
संपला का ते?
मग बाहेर बाहेर ह्याच्यावर गेला गेला जरवळ जेवण टेबल
संपला.
पोरानं ठेवलंय बाहेर.
का बी
ती नाही बाहेर बाहेर.
चला बनलेलं आहे.
धर की.
मला नको किरण.
बघा मस्तपैकी खुशखुशीत झालेले आहेत. बघा बघू शकता एकदम छानसे झालेले आहेत. अजून टाकते जरा ह्याच्यामध्ये तुमच्या लक्षात. हे चल बाहेर तूच ना मला सगळं चालतो त्यामध्ये.
हा.
साईडला हो, मला कॅमेरा सरळ करायचा आहे, तू दिसशील नाही तर. हे बघा, मस्तपैकी टाकलेलं आहे धाना आणि हे मस्तपैकी झालेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही. तर कसं वाटते कसं नाही नक्की सांगा. ओम बी मदत करते, ओम बी छान छान ओमला बनल्यात. ठीक आहे ओम, तुला आवडलं ना?
हो.
चला तर तुम्हाला कशी वाटते रेसिपी कशी नाही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. ओम ओम चालू खूप मदत करतो मला पण आता आजकाल. चांगला आहे ओमबाचा, लय भारी आहे ओम आमचा.
मुंड.
तर चला, तुम्हाला रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर पूर्ण तळती मग तुम्हाला एकदा अजून दाखवते कसं वाटते आजकाल. मस्त बनते बघा. सवर्णा बी लाटती, पोरगं बी मदत करू लागते. मी थोडंसं लाटल्या, आम्हाला भाजून घ्यावं म्हणलं, कारण टाईम झाला ना भरपूर. सकाळ व्हिडिओ अपलोड करत आहे, तर नक्कीच शेअर करा, लाईक करत जावा. आणि कापण्या तुम्हाला कशा वाटल्या कशा नाही हे मला सांगायला विसरू नका. आणि कोणची रेसिपी तुम्हाला पाहिजे ते पण मला सांगत जावा. ठीक आहे. बघा काढते आता.
काय होतं ते?
खूप मोठा होतो माझ्याकडनं व्हिडिओ, एडिट करायचं जमाना मला शिकते मी तरी सुद्धा, म्हणजे विसरून गेली आजकाल ना, काय माहीत काय झाले, एकदम सगळं दिमागमधून गेले माझ्या. तर नक्कीच एडिट करायला उद्यापासून शिकन मी. सांभाळून बाबा जाऊ मग टाक बापू, तू की खाली पडून बघू. बघा मस्त होते, चांगल्या कापण्या होत्यात एकदम. व्हिडिओ काढते ना. चला, मी झालेले आहेत बनवून चांगल्या मस्तपैकी एकदम छानशा बनल्यात बघा, एकदम खुल्या खुल्या बनल्यात, एकदम गरम गरम आहेत. अजून तशा बनत्यात, थोड्याशा बाकी आहेत, थोड्याशा बाकी आहेत अजून, झालं म्हणायला लागेल. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा रेसिपी? पण खूप मोठी झाली आहे, तर थोडं समजून घ्या जरा मला थोडंसं. तर नक्कीच एकदम. आणि उद्या माझा एक व्हिडिओ येणार आहे पार्ट 2, नक्की व्हिडिओ तो बघा माझा Smita Satpute चॅनलवर एकदम. ठीक आहे. आणि सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद. Thank you so much. Bye.